आनंदती, विद्वानांची जडली प्रीती पुणेरी पगडीवरती. तरी पण काही मंडळी पुणेरी पगडी घालून देखील पुणेकरांना नाव ठेवतात, ते सोडून द्या. विद्वानांची जडली प्रीती पुणेरी पगडीवरती, रिक्षावाल्यांची गर्दी किती, सायकलवाले मधूनच घुसती, खवय्ये रंगला विती, मिसळ वडा पाववर प्रीती. समजा तुम्ही श्रीकृष्ण भुवन जे आहे तुळशीबेल बागेमध्ये, तिथे कधी जर गेलं हा तर तिथनं काउंटरवरनच आवाज येतो, शाहीर तुमचा नंबर 10वा आहे, थांबा. आम्ही आपल्या केळकरांचा वशिला लावून पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, याच्या पलीकडे काही नाही जमत आम्हाला. हे पुण्याचं वैशिष्ट्य, जिथे आवडेल तिथेच खायचं, नको तिथे चरायचं नाही. हे पुणेकर करत नाही. हे बाहेरच्या ठिकाणी असतं, इथे गर्दी तर तिकडे जाऊ, तिकडे जाऊ. आम्ही लाईनीमध्ये थांबून तिथेच खातो, नाही तर जातच नाही. हे पुणेकरांचं वैशिष्ट्य आहे. मिसळ वडा पाववर प्रीती, आंबट शौकीन नेत्र सुख घेते, दाणे आळीत वर बघून चालते, हनुमान टेकडी वरती, रात्र दिन पहायू गुले रुंडी घालती जी. किती वेळा पोलिसांनी सांगितलं, सगळं संरक्षण केलं, तरी आमची तरुण मंडळी तिथेच जातात आणि तिथंच लुटली जातात. त्या जागेचं काय वैशिष्ट्य मला काय माहित नाही. सोम मंगळ बुध गुरु शुक्र शनी रविवार पेठ,
शनी रविवार पेठ, शनी रविवार पेठ.
सोम मंगळ बुध गुरु शुक्र शनी रविवार पेठ,
शनी रविवार पेठ, शनी रविवार पेठ.
पालख्यांसाठी प्रसिद्ध झाली भवानी नाना पेठ. पाहुणचारासाठी, पाहुणचारासाठी ख्यात सदाशिव नारायण पेठ, सदाशिव
नारायण पेठ, सदाशिव नारायण पेठ.
वाद्य थोडीशी अजून कमी करा. पाहुणचारासाठी ख्यात सदा. तुम्ही दुपारी 4 वाजता जरी सदाशिव पेठेमध्ये गेला ना तरी पहिला प्रश्न असतो, अरे वा शाहीर चहा घेऊनच आला असाल. हे पुण्याचं वैशिष्ट्य बरं का, बाहेर कुठं बघायला मिळायचं. पाहुणचारासाठी ख्यात सदाशिव नारायण पेठ, सदाशिव
नारायण पेठ, सदाशिव नारायण पेठ.
तुळशी बाग आणि हाँगकाँग लेनला मजनूंची गाठ,
हाजी अली हाजी
प्रभात मधुनी चित्र नगरीची तुतारी ती घुमली. फिल्म इन्स्टिट्यूट मधून कित्येकांनी पदवी प्राप्त केली. पुण्याची दिसे संस्कृती असा हा वाडा डी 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 असा हा
वाडा जी असा हा वाडा जी जी जी.
पुण्याची संस्कृती म्हणजे वाडा संस्कृती. वाडा संस्कृतीमध्ये मी वाढलेला असल्यामुळे मला त्याचा जास्त अनुभव आहे आणि त्याचा आनंद आजही मला होतो. एखाद्याच्या घरी जर काही विशेष भाजी केली गेली तर वाड्यात समजा 10 भाडेकरू असेल तर प्रत्येकाच्या घरी एक वाटी जायची. विचारायला लागायचं नाही तुमच्याकडे कुठली भाजी केली, जायचीच. ही वाड्याची संस्कृती होती. एखाद्याकडे कोणाकडे मुलगी बघायला येणार असतील तर वाड्यातल्या प्रत्येक घरातनं काय काय विशेष वस्तू आणून दिल्या जायच्या. फ्लॉवर पॉट आण, बेडशीट आण, कप बशीचा सेट आण ठेवलेला. पूर्वी आमच्याकडे ते कपाटात ठेवण्यासाठी असायचे, बाकी वापरायला नसायचे. ते सेट आणले जायचे का तर माझ्या वाड्यातल्या मुलीला बघायला येणार. ही वाड्याची संस्कृती. पुण्याची दिसे संस्कृती असा हा वाडा डी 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 असा हा
वाडा जी असा हा वाडा जी जी जी.
पुण्याची दिसे संस्कृती असा हा वाडा, पेशव्यांचा उत्तराभिमुख शनिवार वाडा, फडणीस नानांचा पहा मागे नाना वाडा, बिनीवाले होळकर प्रसिद्ध गायकवाड वाडा, मुलींची पहिली शाळा धन्य भिडेवाडा, नक्षीदार लाकडी उभा विश्रामबाग वाडा, संतभूमी नाव लौकिक महात्मा फुले वाडा डी डी महात्मा फुले
वाडा जी जी महात्मा फुले वाडा जी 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 जी.
किती सांगू पुण्याची ख्याती, किती सांगू पुण्याची ख्याती, येत तसेच पुरती शब्द ना उरती. पुण्याने पुणेरी पण जपले,
पुण्याने पुणेरी पण जपले.
पुण्याने. आम्ही पुण्याच्या बाहेर गेलो की लगेच आम्हाला लोक टोमणे मारतात, अरे वा पुण्याचे वाटतं. आम्ही म्हणतो हो पुण्याचेच. इतकं स्पष्ट बरं का, आम्ही कुठेही झाकून ठेवत नाही. पुण्याने पुणेरी पण जपले,
पुण्याने पुणेरी पण जपले.
भाषेला सौष्ठव ते दिदले, शाहीर मावळ्यांना काव्य स्फुरले, मातृभूमीचं ऋण फेडले, धन्य अजी जीवन हे झाले अजी
धन्याच जीवन हे झाले हरी, धन्याच जीवन हे झाले हरी जी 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 जी.
म्हणजे बऱ्यापैकी पुणेकर कार्यक्रम.